100.6 मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. 11 वाजून 58 मिनिटं झालेली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सुरत महामार्गावर भीषण अपघात घडला आहे. नाशिक सुरत महामार्गावर सातपुडा घाटात खासगी लक्झरी बसचा भीषण अपघात झाला. हा अपघात आज पहाटे 5:30च्या सुमारास घडला. या अपघातामध्ये 7 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 15 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातामध्ये बसचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आहे. मोबाईल फोनवर बँकांना एकाच वेळी मोठ्या प्रमाणात SMS पाठवता येतील अशा सुरक्षित सेवेचं व्यासपीठ BSNLनं उपलब्ध करून दिलं आहे. BSNLचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक ए रॉबर्ट जी रवी यांच्या हस्ते या बल्क पशु SMS A2P सेवेचं उद्घाटन मुंबईत झालं. BSNLचे वरिष्ठ अधिकारी आणि विविध बँकांचे अधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. आरोग्य क्षेत्रात सुधारणा आणि सरकारच्या धोरणात्मक निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी तसेच राज्य पातळीवर प्रभावी निर्णय घेणे शक्य व्हावे यासाठी 1 फेब्रुवारी ते 31 डिसेंबर या कालावधीत निवडक कुटुंबांचे आरोग्य सर्वेक्षण करण्यात येणार आहे. यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन वर्ध्याचे जिल्हा सांख्यिकी अधिकारी यांनी केलं आहे. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाच्या धर्तीवर कुटुंबाचा आरोग्यविषयक होणारा खर्च या विषयावर राष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या पाहणीत राज्यात अर्थ व सांख्यिकी संचालनालय सहभागी होत आहे. या पाहणीमध्ये 1 जानेवारी 2025 ते 1 जानेवारी 2025 ते डिसेंबर 2025 या कालावधीत माहिती गोळा करण्यात येणार आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातील मर्यादित 20 षटकांच्या मालिकेतील पाचवा आणि अंतिम सामना आज मुंबईत वानखेडे मैदानावर होणार आहे. आज संध्याकाळी 7 वाजता सामन्याला सुरुवात होणार आहे. भारताने या मालिकेत 3-1 अशी विजयी आघाडी घेतली आहे. या मालिकेनंतर 6 फेब्रुवारीपासून 50 षटकांच्या एक दिवसीय मालिकेला सुरुवात होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता आपण ऐकू शकाल. नमस्कार.